दरम्यान लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार पराभूत झाले त्यांच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैयक्तिक चर्चा केली आहे. पराभूत उमेदवारांसोबत एकत्रित स्नेहभोजनही घेतलंय. आगामी निवडणुकांसाठी जोमानं तयारीला लागा असा कानमंत्रच फडणवीसांनी पराभूत उमेदवारांना दिलाय. या बैठकीमध्ये संघटनात्मक बाबींवरती सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. बैठकीला रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, कपिल पाटील, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. विधानसभेसाठी आता झोकून देऊन कामाला लागा अशा सूचना किंवा असा कानमंत्रच देवेंद्र फडणवीसांनी या पराभूत झालेल्या उमेदवारांना दिलेला आहे. तर पराभूत उमेदवारांना नेमका देवेंद्र फडणवीसांनी काय कानमंत्र दिलेला आहे तोही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुढचं मिशन तोंडावर आलंय, पूर्ण ताकदीनं कामाला लागा, संघटनात्मक बाबींवर बैठकीत चर्चा करा, विधानसभा निवडणुकीत पक्षासाठी स्वतःला झोकून द्या अशा सूचनाच त्यांनी या सगळ्या पराभूत उमेदवारांना केल्या.